कार्यक्रमाला आजपासून सुरुवात होणार आहे. या ठिकाणी उपस्थित राहण्याची कृपा करावी. सर्व स्वयंसेवकांना सूचना आहे, सगळ्यांनी उभे असणाऱ्या सर्व मंडळींना इथं या ठिकाणी बसवण्याची कृपा करा. सर्व लाल बसवण्याची कृपा करा.
त्या स्वागतासाठी पायघड्या पडलेल्या आहेत. पंचारत्या सुवासिनी त्यांचं स्वागत करीत.
गणेश ग्रुपच्या वतीनं आम्ही स्वागत करीत आहोत. सद्गुरु संत विवेकी मोतीरामजी बाबा, श्री संत सद्गुरु माऊली अमररत्न तवाडे महाराजांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. भव्य दिव्य संपूर्ण उपस्थित मंडळींना सूचना आहे की त्यांनी टाळ्यांचा गजर करावा. आपल्या सर्वांचं स्वागत स्वीकार करा. सोहळा आहे. हा भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी येऊ आनंद आणि ह्या आनंदाचा क्षण आपण सगळे अनुभवत आहात. आपण ह्या आनंदाच्या क्षणाचे संपूर्ण मानकरी आहात आणि हा भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. अमररत्न तवाडे महाराज या ठिकाणी हा अनुभव दिव्य सोहळा आपण या ठिकाणी अनुभवत आहोत. आजपासून चालणारा हा सत्संग 25 तारखेपर्यंत अथांग उत्साहाने जोमात महाराज मंचाकडे येत आहे. सोबत संपूर्ण मंचावरती आगमन होत आहे. महाराज मंचावरती सगळ्यांकडून जय गुरु स्वीकारत आहे. सद्गुरु संत अमररत्न तवाडे महाराज की कडे सोपवित आहे. ते आपल्या वाणीतून आपल्या सर्वांना मार्गदर्शनासाठी माईक जवळच आहे. यापुढील जबाबदारी, यापुढील माईक मी महाराजांकडे सोपवित आहोत. जय गुरु.
3 दिवसीय एक सत्संग सोहळा आणि चौथ्या दिवशी 25 तारखेला शोभायात्रा, गोपालकाला आणि महाप्रसादीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तुमचा कार्यक्रम खूप मोठा होणार आहे, मोठा होणार आहे. First impression is the last impression म्हणतात ना, याप्रमाणे तुम्ही आपली कलाकृती, आपली भक्ती, आपला प्रेम, आपला उत्साह, आपला उमंग आधीच माझ्यासमोर इतका आणून ठेवला. त्याचा वर्णन करताना कंठ दाटून येतो, मन भरून येतो. हे भक्ती, प्रेम, सुख योग्यांना सुद्धा दुर्लभ आहे बरं, योग्यांना सुद्धा. अरे भक्ती, प्रेम, सुख नेणवे अनेका पंडित वाचका ज्ञानी असे. आत्मनिष्ठ जरी झाले जीवनमुक्त तरी हे भक्ती सुख दुर्लभ. आणि ते भक्ती सुख खरोखरच पहिल्या चरणामध्ये, पहिल्या क्षणामध्ये आपण परमेश्वराच्या चरणी इतकं अर्पण केलेलं आहे. तुमचं हे भक्तीचं, स्वानंद सुखाचं सोहळं देवाच्या पायापर्यंत रुजू होऊन गेलं, होऊन गेलं, होऊन गेलं. कारण त्या परमपित्या परमेश्वराचा दूत तुमच्या गावात येऊन पोहोचलेला आहे. तुमची हाक, तुमची पुकार, तुमची विनंती, तुमची करुणा. आपला कार्यक्रम उपस्थितीवरच असतो, बाकी काहीच नाही. तुम्ही जसं सांगाल तसं, तुम्ही ज्या मार्गाने न्याल त्या मार्गाने. मी माझ्या मार्गाने कधीच जात नाही. तुम्ही काय म्हणता, इथं कसे बसल्या, तुमच्या काय अपेक्षा आहेत, काय म्हणणं आहे, तिथूनच व्यासपीठावर तंत्र लागून जातात. काय पाहिजे, कसा पाहिजे, हे व्यासपीठ आहे. आणि म्हणून सर्वांनी आज 7:30 वाजतापासून 3 दिवसाचा रात्रीचा सत्संग सोहळा आणि चौथ्या दिवशी गोपालकाला महाप्रसादा सोहळा पूर्ण गावाने, पूर्ण गावाने, जात नाही, पात नाही, धर्म नाही, गुरु नाही, माझा नाही, शिष्य नाही, सर्व भूमी गोपाल की. आपण सर्व देवाचे लेकरं, भेदभाव सोडून एकामेकाच्या खांद्याला खांदा लावून टीका टिप्पणी न करता.
सोनी करा एक चित्त, हो ठाईच बैसोनी करा एक चित्त,
ठाईच बैसोनी करा एक चित्त,
हो ठाईच बैसोनी करा एक चित्त, आडवी अनंत आडवावा, ठाईच बैसोनी करा एक चित्त, आडवी अनंत आडवावा, ठाईच बैसोनी करा एक चित्त. ओ रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, ओ रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, ओ रामकृष्ण हरी विठ्ठल रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, पावा सर्व काळ, कृष्ण हरी विठ्ठल केशवा, सोपे नानिक सोपे.
कहत कबीरा सुन भाई साधो,
कहत कबीरा सुन भाई साधो,
कहत कबीरा। कहत कबीरा
कार्यक्रम झालेला आहे, तरी स्वागत समारंभाचा कार्यक्रम काही वेळातच सुरू होत आहे.
अमररत्न तवाडे बाबा की जय. गुरु माऊली अमररत्न तवाडे बाबा की जय. माननीय आगे श्री विजय मोतीराम. श्री माननीय ओमप्रकाशजी झिलपे, राहणार ब्रह्म.
जय जय स्वसंविद्यात्मरूपा देवा तुझी गणेश सकलार्थ मती प्रकाश मने निवृत्तिदासु अवधारी. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी सुतं परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. मुखं करोति वाचालं पंगुं लङ्घयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवं. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्ता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वर. सद्गुरुनाथ महाराज की. हे मेरे गुरुदेव करुणा सिंधु करुणा तू अगम आदीन शरण तव शरण में. तू अगम आदीन शरण सिंधु के मझधार में आसरा है दूसरा कोई नाव संसार में। हे मेरे गुरुदेव करुणा सिंधु करुणा कीजिए, हूँ अधम अब शरण में लीजिए। पाप बोझों से लदी है नैया भंवर में आ रही, नाथ दौड़ो अब बचाओ जल डूबी जा रही। हे मेरे गुरुदेव करुणा सिंधु करुणा कीजिए, हूँ अधम आदीन शरण अब शरण में लीजिए। आप भी यदि छोड़ देंगे फिर कहाँ जाऊंगा मैं, जन्म दुख से नाव कैसे पार कर पाऊंगा मैं। हे मेरे गुरुदेव करुणा सिंधु करुणा कीजिए, हूँ अधम आदीन शरण अब शरण में लीजिए। सब जगह मंजिल भटक कर अब शरण लिया, अरे पार करना या न करना दोनों मर्जी आपकी। हे मेरे गुरुदेव करुणा सिंधु करुणा कीजिए, हूँ अधम आदीन शरण अब शरण में लीजिए। हूँ अधम आदीन शरण अब शरण में लीजिए। हूँ अधम आदीन शरण अब शरण में लीजिए। गुरु कृपा हि केवलम अद्वैत द्वैत नाशनम। गुरु कृपा हि केवलम। देवी देवता तद्वतच शिवनी निवासी आणि शिवनी म्हणण्यापेक्षा आरमोरी, अरसोडा, शायगाव, बघाडा, बर्डी अशा 4-5 गावाचा या ठिकाणी संमेलन होत आहे आणि या 4-5 गावाच्या भक्त मंडळीच्या सहकार्यानं.